नमस्कार मित्रांनो, आपल्या स्पेशल प्रोग्राममध्ये तुमचे स्वागत. पार्थ एक्सप्लेनर जी कॉन्सेप्ट ती आहे अपर ID. शासनाच्या नवीन धोरणानुसार, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार सर्व विद्यार्थ्यांना one nation one APAAR ID ही कार्ड ID मिळणार आहे. काय याबद्दल सर्व माहिती जाणून घेऊयात. अपर म्हणजे काय? मोदी सरकार शाळकरी मुलांना डेटा कसा गोळा करत आहे, म्हणजे ज्याला आपण बिग डाटा म्हणतो, बिग इन्साईट कशा पद्धतीने घडते याबद्दलची माहिती आपण आज बघणार आहोत. शिक्षकांच्या माथी आणखी अशैक्षणिक काम, म्हणजे शैक्षणिक आहे, याला शैक्षणिक म्हणते नाही, लागू झाले नाही, पण याचा ट्रायल चालू आहे. पुणेमध्ये बघा, पुणेकडून बातमी येत आहे. राज्यातील विद्यार्थ्यांची शैक्षणिक प्राप्ती व प्रगती कशी आहे, विकास असा कसा होतो आहे याचा आढावा घेण्यासाठी विद्यार्थ्यांना एक अपर ID म्हणजे ॲटोमॅटिक पर्सनल परमनंट, म्हणजे हा कायमस्वरूपी असणार आहे, स्वयंचलित अकॅडमिक अकाउंट रजिस्टर, जसं बँक खात्याचा आपला अकाउंट नंबर असतो बिलकुल तसाच याचा हा नंबर राहणार आहे. आता कसाही विश्लेषण सविस्तर याचं एक्सप्लेन आपण करू. बघा, अपर ID क्रमांक हा स्वयंचलित स्थायी शैक्षणिक खाते नोंदणी, जसं आपलं जे अकाउंट परमनंट असते, पॅन अकाउंट परमनंट असते, कारण परमनंट अकाउंटच म्हणजे पॅन, तसंच येथे केंद्र सरकार विद्यार्थ्याचा जो बिग डाटा आहे तो गोळा करत आहे, म्हणजे अपर ID प्रत्येकांना देणार आहे. One nation one student ID हा उपक्रम केंद्र शासनाचा केंद्रीय शैक्षणिक शिक्षण मंडळाचा हा आहे. ह्यानुसार काय आहे तर ह्यानुसार जो डाटा आहे तो डाटा गोळा केला जाईल आणि त्या कोणत्याही प्रकारचा बदल हा केला जाणार नाही. हा परमनंट, जसा आपला पॅन कार्ड परमनंट असतो, अकाउंट नंबर बँकेचा परमनंट असतो, तसा हा परमनंट राहणार. तुम्हाला हा कुठे कुठे उपयोगी पडेल तर हा अपर ID तुम्हाला निकाल, शैक्षणिक कामगिरी याची माहिती देणार आहे. जसं आपलं बँकचं अकाउंट पॅन कार्ड लिंक असलं की सगळी माहिती मिळते, तसंच शैक्षणिक प्रवासासह यशाची जी माहिती आहे ती ह्या एकाच नंबर, जसं आपला मोबाईल नंबर असतो, युनिकच असतो, तसा युनिक नंबर आपल्याला देणार आहे. आता जसा युनिक आहे तसा हा एक युनिक नंबर असणार आहे. आता तुम्हाला ही कॉन्सेप्ट कळली असेलच, पुन्हा कॉन्सेप्ट तुमचे समोर तुमचे डाऊट क्लिअर झाले असेल. असं समजा काही डाऊट असेल तर जरूर तो कमेंट करा, कारण आपण असेच एक्सप्लेनेशन व्हिडिओ आणणार आहोत. हा एक्सप्लेनेशन तुम्हाला कसं वाटले जरूर कमेंट करा. असेच व्हिडिओ, अपकमिंग व्हिडिओ असेच पाहण्यासाठी हा व्हिडिओ आपले चॅनल सबस्क्राईब करा, कारण आपले व्हिडिओ मी 500 सबस्क्राईब लवकर लवकर पूर्ण करत आहे. ह्यात तुम्हाला एक स्पेशल व्हिडिओ येणार आहे लवकरच. धन्यवाद.